अनंतपाळ तालुक्यातील अजनी बुद्रुक येथील ॲडव्होकेट सुहास मादलापुरे यांनी आपल्या जन्मदात्या वडिलांचा चक्क पंच्याहत्तरवा वाढदिवस मोठ्या दिमाखात शानदार साजरा केला. ॲडव्होकेट मादलापुरे यांचे वडील श्रीपतराव मादलापुरे यांना वयाचे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याने ॲडव्होकेट सुहास मादलापुरे यांनी कोणत्याही मोठ्या राजकीय नेत्यांचा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा आपल्या जन्मदात्या पित्याचा पंच्याहत्तरवा वाढदिवस असा दिमाखदार साजरा केला. यावेळी पंचक्रोशीतील सर्व मादलापुरे परिवारावर प्रेम करणारे आप्तस्वकीय इष्टमित्र मंडळी, वकील असोसिएशन बारचे सर्व निलंगा येथील सदस्य या कार्य कार्यक्रमाला उपस्थित राहून मादलापुरे यांचा सपत्नीक सत्कार करून त्यांना पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. ऐसे पुत्र जन्मावा, प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न साकार करावे, अशी मनोकामना निलंगा येथील ज्येष्ठ विधिज्ञ हेमंत गायकवाड उर्फ नाना यांनी व्यक्त केली. यावेळी तुरुकवाडी येथील माजी सरपंच हरिश्चंद्र कोतवाडे, अहमद शेख, मेहताब शेख, बेग साहेब, राहुल कांबळे, साकुळचे माजी सरपंच अब्दुल अजीज मुल्ला, उस्मान मुल्ला, पठाण फत्ते अली खान, वाघमारे सर, बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट जळकोटे, ॲडव्होकेट फुलारी, सर्व ॲडव्होकेट घाडगे, सर्व वकील मित्र मंडळी यांनी शुभेच्छा देऊन वाढदिवस साजरा केला.